संतुलन. गौतम बुद्धांकडून राजकुमार श्रोणने दीक्षा घेतली होती. एके दिवशी बुद्धांच्या अन्य शिष्यांनी श्रोणची तक्रार करत म्हणाले की श्रोण तपाच्या उच्च सीमेपर्यंत पोचला आहे, पण चिंता वाटते की सारे भिक्षू दिवसातून एकदाच भोजन करतात, पण श्रोण मात्र दोन दिवसातून एकदा भोजन करतो आहे. अन्नपाणी ग्रहण न केल्यामुळे तो फारच अशक्त झाला आहे. हाडांचा सापळा दिसायला लागला आहे. हे ऐकून बुद्धांनी श्रोणला बोलावले आणि म्हणाले, श्रोण, तू पूर्वी सितार चांगले वाजवीत होता हे खरे आहे काय? आता वाजवून दाखवू का? श्रोण म्हणाला, होय, मी आपल्याला सितार वाजवून दाखवू शकतो. परंतु आपण आता सितार ऐकू इच्छित आहात हे मला समजले नाही. बुद्ध म्हणाले, मी असे ऐकले आहे की सितारच्या जर तारा ढिल्या झाल्या असतील तर ते नीट वाजत नाही किंवा जास्त घट्ट झाल्या असतील तरी त्यातून चांगले संगीत निर्माण होत नाही. श्रोण म्हणाला, होय, ते खरे आहे. तारा ढिल्या झाल्या तर सूर बिघडणार आणि तारा घट्ट झाल्या तर तारा तुटणार, तेव्हा तारा मध्यम असाव्यात. बुद्ध म्हणाले, सितारप्रमाणेच मानवाचं जीवन आहे. तप करावे पण अन्नही योग्य प्रमाणात भक्षण करावे. भोग अति घेणे वाईट आहे. तात्पर्य, अति सर्वत्र वर्जयेत. जीवनात नियम आणि तप आवश्यक आहे, पण एका विशिष्ट संतुलनाने. कारण अति तेथे माती हा नियम सगळीकडेच लागू होतो.